नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी आज बनवणार आहे मुगाची डाळ वापरून शेपूची भाजी. त्यासाठी मी इथे एक जुडी शेपूची भाजी घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ, छोटी वाटी एक मूग डाळ घेतलेली आहे, चार पाच हिरव्या मिरच्या आणि लसूण. चला आता भाजी निवडायला घेऊया. आता इथे अशी बारीक बारीक तुकड्यांमध्ये शेपूची भाजी आपल्याला निवडून घ्यायची आहे. इथे आता आपल्याला जोपर्यंत आपण भाजी निवडत आहोत तोपर्यंत एका वाटीमध्ये ही छोटी वाटी मूग डाळ भिजवून घ्यायची दहा पंधरा मिनिटांसाठी. इथे भाजी आता स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता इथे याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला भाजी फोडणीसाठी चार पाच मिरच्या आणि चार पाच लसूण पाकळ्या, थोडंसं मीठ घालून मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. इथे आता मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी दोन पळ्या तेल टाकून घेणार आहे. लागलीच यामध्ये आपल्याला मिक्सरला वाटून घेतलेला ठेचा टाकून घ्यायचा आणि मिनिटभर परतवून घ्यायचा. इथे आपण आता ठेचा एक मिनिटभर परतवून घेतलेला आहे. आता ही आपल्याला भिजवून घेतलेली मूग डाळ यामध्ये परतवून घ्यायची आहे दोन मिनिटासाठी. इथे आता मी डाळ देखील आपली फोडणीमध्ये परतवून घेतलेली आहे. आता इथे आपण स्वच्छ धुवून निवडून घेतलेली भाजी याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे सर्व भाजी मिक्स करून झालेली आहे. आता याला आपल्याला पाच सात मिनिटावरती झाकण ठेवून वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. आपल्याला इथे मध्ये मध्ये चेक करत चेक करत पाच सात मिनिटावरती भाजीला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला आता भाजी शिजत आल्यानंतर आपल्याला भाजीवरती चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. अगोदर आपण मिर मिरच्या वाटून घेताना थोडंसं मीठ वापरलं होतं, त्यामुळं आता थोडं कमीच मीठ वापरून घ्यायचं आहे. आणि शक्यतो अशा पालेभाज्या बनवताना आपल्याला भाज्या शिजत आल्यानंतरच मीठ घालायचं आहे, जेणेकरून भाजी अगोदर खूप जास्त अशी दिसते आणि शिजून नंतर एकदम कमी होते, त्यामुळं सर्वात शेवटी असं मीठ घालायचं आहे. परत आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे.
इथे बघा आता आपण मीठ टाकल्यानंतर ती दोन तीन मिनिट आपण भाजीला मस्त असं वाफेवरती शिजवून घेतलेलं आहे. इथे आपल्याला डाळ एकदम डाळ इथे आपल्याला एकदम गाळ अशी शिजवायची नाहीये. इथे आपल्याला डाळ थोडीशी अर्धकच्ची शिजवायची आहे, जेणेकरून भाजी खाताना दाताखाली आली की एक वेगळी चव येईल. इथे आपली भाजी जेवणासाठी वाढून घेण्यासाठी तयार आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.